शेंबाळपिंपरी येथे नांदेड़वरून आणलेल्या कावड यात्रेचे स्वागत व बैलपोळा उत्साहात साजरा. शेंबाळपिंपरीतील शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या नांदेड गोदावरी नदीवरून जल कावडीत आणून श्री शेंबाळेश्वर महादेवाच्या पिंडीवर चढवायची परंपरा आजतागायत येथील युवकांनी कायम ठेवली आहे. यावर्षी सुद्धा कावड यात्रेत लक्षणीय वाढ झालेली दिसत आहे. यात नांदेडवरून कावड आणणारे दीडशे व गावातील पैनगंगेवरून कावड घेऊन येणारे दोनशे युवक लहान बालकांनी सहभाग घेतला. तसेच शेतकऱ्यांचा अत्यंत प्रिय असलेला सण म्हणजे बैलपोळा, तोही येथील महारुद्र हनुमान मंदिर येथे पार पडला. यावर्षी निसर्गाने साथ दिली नसून शेतकरी खचून गेला आहे, तरी देखील त्यांनी बैलपोळा सण अगदी उत्साहात साजरा केला. पण यावेळेस बैलजोड्यांच्या संख्येत घट झाल्याचे दिसले आहे.
हलहल उठिले ते तुवा शूळपाणे प्रसन्न केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझा कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर परिवर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटी देवी ओम भवानी सहितं नमः. मंदारमाला कपाल गाय कपालमाला नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूरादित्यं समर्पयामि. एकच लाव रे, बाकीचे लावतो पुन्हा लागते का दोन झाले लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूपा तुझे प्रेमी अलिंगन अनंत पूजन भावे वाळीन मनी नामा. जय गुरु जय गुरु जय गुरु जय गुरु जय शंभूच्या नावानं हर बोला, शंभूच्या नावानं हर बोला.